पत्रकार आहेत मग पत्रकारांना नाही ते ओरिजिनल म्हणते <laughs> इथली न्याय व्यवस्था म्हणूची रकेल झाली इथली न्याय व्यवस्था म्हणूची रकेल झाली ही संसद लुटारूंची हिजड्यांची हवेली झाली कुठे <laughs> मांडू मी माझ्या वेदना विश्वाला कुठे मांडू मी माझ्या वेदना विश्वाला ही व्यवस्था आझाद मैदानावर नागवी झाली मुंबईला जे काय झालं मुंबईला काही ओबीसीचा हे थोडा थोडा वेळ घेईल कारण ओबीसीला ओबीसीला या आरक्षणाचा अ आणि र माहित आहे श माहीत नाही यांना फक्त पिंपळीचा सरपंच बदलल्याला माहित आहे पिंपळीचा सरपंच नवीन झाला ना आहे ना बारामतीवाले आहेत का नाही खरं आहे ना बारामतीतल्यांना विचारतो आहे का नाही करेल आता सगळीकडे कर तुम्हाला असंच होणार आहे आता इथ माझ्या अगोदरची भाषण करत होती त्यांच्या थोडा संदर्भ घेऊन मी बोलणार आहे करून तो आरक्षणाचा थोडा इतिहास तुम्हाला सांगणार आहे कोलवाडी भूषण पहिले तर महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध कोलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज या देशाचे राष्ट्र खरे राष्ट्रपिता राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आरक्षणाचे जनक राजश्री शाहूजी हो महाराज ज्यांनी आंधळ्याला डोळ पहिला कान मुक्याला वाचा गांधीला जीवदान आणि तुम्हाला मला दिलं या देशाचं सर्वोच्च असं संविधान ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस स्वतंत्र झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी शाहीर अमर शेखला बरोबर घेऊन मुंबई मध्ये विराट मोर्चा काढणारे आणि त्या मोर्चात ही भीम गर्जना करणारे की हे आजी हे असं म्हणणारे स्वतंत्र भारतातील पहिले विद्रोही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जी जात जी जमात रेल्वे गाडीत बसली नव्हती त्या जातीला त्या जमातीला लाल दिव्याच्या गाडीत बसवणारे वर्तमान युगातील महापुरुष बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी माता जिजाऊ माता रमाई माता अहि होळकर माता सावित्री महापुरुषांना प्रथम आणि ही जी लढाई आहे या आरक्षणाची लढाई ही आरक्षणाची लढाई सुरुवात केली या महात्मा ज्योतिबा फुलेंनी अठराशे अठ्ठेचाळीस ला हंटर आयोगासमोर फाटके कपडे घालून उभा राहिलं आणि फटफी कपडे घालून उभा राहून फाट इंग्लिश बोलायला लागलं फाट आणि इंग्रजांना कन्व्हिन्स केलं इंग्रजांना इंग्रजांना कन्व्हिन्स केलं आणि इंग्रजांनी इंग्रजांना काय मागितलं महात्मा फुलेंनी तर प्रतिनिधित्व हो मागितलं मग महात्मा फुलेंचा महात्मा फुलेंनी हे आंदोलन जे सुरू केलं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे महात्मा फुले आपल्या ब्राह्मण मित्राच्या वरातीच्या लग्नात वरातीतून चालत होते त्या वरातीत महात्मा फुले त्यावेळी ज्यांचा जे काय म्हणतात इन्कम टॅक्स एकवीस हजार रुपये इन्कम टॅक्स भरणाऱ्या महात्मा फुलेला आणि टाटा वीस हजार रुपये भरायचा त्याच्यापेक्षा जा जास्त दीड हजारांनी इन्कम टॅक्स भरणाऱ्या महात्मा फुलेंना परंतु वरात टिपून बाजूला आकलण्यात आलं आणि मग महात्मा फुले मुळा मोठा नदीच्या कडेला जाऊन डोळ्यातून पाणी येत होत लढायला रडत बसले त्यांनी शेजारच्या मांगावऱ्याकडे बघितलं आणि त्या मांडावड्यातली आस्पृश्य वाघव दुपारच्या वेळेला गावात जायची तयारी करत होती आणि तयारी काय करत होती कमराला झाडू आणि गळ्यात मडक बांधून ती गावात जायची तयारी करत होती मग मा महात्मा फुले यांनी विचार केला सांगितलं की के यार मला माझा अपमान करतोय पण ह्यांना तर ह्यांचा अपमान सुद्धा अभिमान वाटतो हे अभिमानाने चालले आणि मग महात्मा ज्योतिबा फुले यांनी हे आंदोलन सुरू केलं आणि मरेपर्यंत महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांनी ते आंदोलन चालवलं आता वेळ नाही त्याच्यामुळे मी मध्ये सांगतोय महात्मा फुले नंतर हे आंदोलन शाहू महाराजांनी चालवलं शाहू महाराजांच्या वडिलांचं निधन झालं तुम्हाला माहित आहे वेदयुक्त प्रकरण घडलं जी भटजी होता ती पूजा म्हणत होता ती पूजा म्हणत असताना त्याच्या सगळ्या शिव्या देत होत्या ती शाहू महाराजांना समजलं शाहू महाराजांनी त्याला हात टाकलं तर तो म्हणलं हीच म्हणणार का आम्हाला कुणाकड महाराजांकड हीच म्हणणार आणि मग महात्मा फुले राजेश्री शाहू महाराजांनी आपल्या संस्थानातल्या सव्वीस जुलै एकोणीसशे दोन ला पन्नास टक्के आरक्षण दिलं तुम्ही आज बी जाऊन बघा तिथं तिथं शाळा बोर्डिंग ह्या प्रत्येक जातीसाठी शाहू महाराजांनी उभा केलेले दन्या। आता ही शिक्षण आणि आरक्षण ही शिक्षण आणि आरक्षण संविधानात पुणे आणलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणलं त्याच्या अगोदर बाबासाहेबांनी आपल्या देशात एकोणीसशे एकोणीस ला फर्स्ट इंडिया ऍक्ट लागू झाला आणि फर्स्ट इंडिया ऍक्ट लागू झाल्यानंतर त्या फर्स्ट इंडिया च्या आधारे एकोणीसशे अठ्ठावीस ला लिथियम आयोग गठीत झाला त्या लिथियम आयोगाचं एकूण तेरा सदस्य होत त्या ते तेरा सदस्यापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक होत त्यावेळी काय गुगल मॅप नव्हता त्यावेळी आपल्या देशात हजार भाषा बोलल्या जायच्या त्या हजार भाषेतल्या पाचशे भाषा अशा होत्या लिद्या, लिद्या त्या लिहिल्या आणि वाचल्या जायच्या पण पाचशे भाषा अशा होत्या त्या फक्त बोलल्या जायच्या भाषा फक्त बोलली जाते अशा कठीण परिस्थितीत बाबासाहेब उद्या जर बारामतीत येणार असेल तर आजच्या रात्री बारामतीत यायचं आणि सगळ्यांना सांगायचं की उद्या उद्या लिती आयोग येणार आहे तुम्ही आर्थिक सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास आहे ही माहिती त्या आयोगाला द्या ज्यांनी न्यायातले त्यांची सूची झाली काय नंतर सूची झाली दीड हजार एसीची झाली एक हजार शेड्यूल ड्राईब ची झाली तुम्ही काय ऐकलं नाही तुमच्या काय बाबासाहेबांचं ऐकलं नाही तुमच्या बापदासाहेबांच्या घरावर मोर्चा काढला ओबीसी निविरोध केला आणला मग बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी राग धरला का नाही बाबासाहेबांनी मग एकोणीसशे तीस ला सत्तावीसला जे सायमन कमिशन झालं तो एकोणीसशे तीस ला सायमन आला तुम्हाला मला शाळेत काय शिकवलं का बॅक सायमन सायमनच ना सायमन काय माळेगाव कारखान्या तिकीट मागायला का येणार होता सायमन येणार कशाला होता सायमन आपल्या देशात तुम्हाला मला आरक्षण देण्यासाठी आलता परंतु आपल्याला काय सांगितलं बॅक ह्या देशातल्या दोन ओबीसी आणि पुरुषांच्या म्हणजे दलितांच्या बाबासाहेब आंबेडकर चोरसी आणि अजून एक ओबीसीच्या नेत्यांनी साहेबांचं स्वागत केलं बाकीच्या सगळ्या देशातल्या देशातल्या लोकांनी त्यांचा विरोध केला आणि मग एकोणीसशे एकतीस ला पहिली राऊंड टेबल कॉन्फरन्स झाली त्या राऊंड टेबल कॉन्फरन्स मध्ये बाबासाहेबांनी हक्क अधिकार तुम्हाला मला मिळवून दिला आलं जसं गांधी पहिल्या ह्याला गेलं नव्हतं मोहनदास करमचंद गांधी पहिल्या राऊंड टेबलला नव्हतं दुसरी राऊंड टेबल कॉन्फरन्सला गांधी गेलं इकडे भगतसिंगला फशीला जाऊ दिलं पण तिकडं तिकडं गेलं आणि तिकडं तुम्हाला मला जे हक्क अधिकार होते त्याच्या विरोधात विरोध करायसाठी गेलं आणि त्यांनी विरोध केला परंतु बाबासाहेब प्रखंड पंडित होते आता मी तुम्ही असेल काही काही ह्याच्यावर पोस्ट टाकते आणि आरक्षण कशासाठी मागतोय शिक्षणासाठी नाही तर तुमच्या सात पिढ्या बराबरी बाबासाहेबांच्या एकट्याच्या डिग्री एवढ्या तुमच्या सदर पिढ्या वाचून वाचून तोंडाला देतील आता इथं कार्यकर्त्यांनी सांगितलं तर ही ज्यावेळी हक्का अधिकार मिळालं गांधीजी तिथून आल्यान पुण्याचं उपोषणाला बसलं आणि बाबासाहेबांनी लंडन वरून कम्युनल अवॉर्ड जो आणला होता तो कम्युनल अवॉर्ड चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस ला रद्द करण्यात आला पुणे का राज्याचं नाव मग बाबासाहेब म्हणले की मी माझ्या बहुजन समाजासाठी लंडन वरून एक रसाचं फळ आणलं होतं गांधी काँग्रेसनी त्या फळातला सगळा रस काढून घेतला आणि त्याचा स्वतः माझ्या आणि माझ्या बहुजन समाजाच्या तोंडावर फिकून मारला पण बाबासाहेब हारले का नाही हारले बाबासाहेबांनी एस आणि एसटीची यादी त्याच वेळेत झाली बत्तीस ला आम्हाला एसटी एकतीस ला जनगणना झाली एकतीसच्या जनगणनेमध्ये शुड्यूल कास्ट आणि शुड्यूल ची लोकसंख्या मोजण्यात आली ती साडे बावीस टक्के निघाली आणि त्याबरोबर तुमची ओबीसीची बी लोकसंख्या मोजली बावन्न टक्के ओबीसी बावन्न टक्के दे देशात सगळ्यात मोठं कोण असेल तर ही बावन्न टक्के ही ओबीसी आणि हे तिकीट मागत जेएडपीच कोणाला दोन टक्के वाल्याला जेएडपीचं व्हायचं कारखान्याला व्हायचं पण व्हायचंय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देशाचा प्रधानमंत्री व्हायचा अधिकार बाबासाहेबांनी तुमच्या माझ्या बापाने दिलेला आहे बापाला बाप म्हणा कुणालाय कुणाला भाव मानताय आणि मग जे एकतीस ला जनगणना झाली त्या एकतीस बत्तीस ला अधिकार मिळाले परंतु ओबीसी ला ते हक्क मिळाले नाही कुणाला मिळाला आरक्षण एस सी एस ला मग बाबासाहेबांनी संविधान बनवताना त्याच्या तीनशे चाळीसावं आर्टिकल पहिलं लिहिलं पहिलं ती लिहिलं आणि त्या तीनशे चाळीसाव्या आर्टिकल नुसार ओबीसीच्या आरक्षणासाठी आयोग गठीत करण्याची तरतूद केली ला पंडित जवाहरलाल नेहरूंनीच घटना दुरुस्ती केली ती घटनेच ओबीसीचं आरक्षण कॅन्सल मग बाबासाहेबांनी हिंदू कोडबीर म्हणजे ह्या महिलांसाठी आणि ह्या ओबीसीसाठी आमच्यासाठी नाही आम्हाला मिळालं होतं आणि आमचं कोण का आमच्याकडे कोण काढायचं बिडायचं बी म्हणू शकत नाही आम्ही तीन पाट्या लावतो तुम्ही बघितलंय दोन एप्रिल दोन हजार अठरा ला तुम्ही होता की मोर्चात बरं देणे ऍड्रोसिटी रद्द करा म्हणून त्यांच्याबरोबरच होता तुम्ही आणि मग नाही नाही मी मोर्चा सांगितलं असलं तस किती मोर्चा काढा आम्हाला काय फरक पडत दिल्लीला जाऊन संसदेत जाऊ देऊ का दिल्लीच्या संसदेच्या गेट वर ता जायची ताकद करा नाही तुमचा बाप कळा नाही अठ्ठेचाळीसला घटना दुरुस्ती झाली आता सगळे म्हणतात मद्रासला माणसात मद्रास मग महाराष्ट्रात द्या मद्रासचं कसं आलं पेरायाला बघा बाबासाहेबांनी ओबीसीच्या आरक्षणासाठी राजीनामा दिला आणि बाबासाहेब आंबेडकर देशभरात ओबीसीची संमेलन घ्यायला लागली बाबासाहेब मी धनगर समाजावर माझं एवढं जीव काय माहितीये का बाबासाहेबांची जगात सगळ्यात पहिली को मिरवणूक कोणी काढली असेल तर या बारामतीच्या धनगरांनी काढली कोकणी वाचण्याची ते आमच्या आता मी सर हा दाईगुडी हरिराजी दाईगुडी गुरुजी आहेत ना ते माझ्या घराच्या समोरच राहायचे जा, आपण जाणार आहे तुम्हाला शोधरी केली मी तिथं आम्ही चालणार आहे मग काय झालं बाबासाहेबांनी देशभरात ओबीसीची संमेलन घ्यायला सुरुवात केली लखनौला बाबासाहेबांनी शेचाळीस ला संमेलन घेतलं अट्ठेचाळीस ला घेतलं मद्रास घेतलं कर्नाटकला घेतलं रामी स्वामी पेरावामी आहेत त्यांच्या बरोबर घेतलं आणि मग एकोणीसशे एकावन्न ला पहिली घटना दुरुस्ती झाली आणि तो तामिळनाडूतले जे ओबीसी आहेत त्यांना नव्या सूचित सूचित त्यांचं आरक्षण जाऊ शकत नाही तुमचं किती खंत राहणार किती बी खंत आणलं तरी काय होणार नाही पुढं बावनला पहिली निवडणूक झाली पहिली निवडणूक झाली आणि पहिल्या निवडणुकीच्या अगोदर मग काँग्रेसला आश्वासन काय दिलं ओबीसी ला आरक्षण देणार मग नेहरू तर बहुमत आलं आणि मग तीनशे चाळीसाव्या आर्टिकल नुसार काका कालिलकर आयोग गठीत करण्यात का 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 आला काका कालीलकर आयोगाने अभ्यास केला अभ्यास दौरा केला आणि ती यादी जी आहे की नेहरूंकडे दिली नेहरूंनी ती यादी राजेंद्र प्रसाद कर दिली राजेंद्र प्रसादनी जव्हारला बोलावलं लग। जव्हार आधीच आपण एस सी एसटी ला दिलेला आहे बावन टक्के ओबीसीला जर तो आरक्षण देशील तर तुला मिठाई वाटावी लागत फक्त मग काय करायचं मग कालिल कराला बोलावलं कालिल कराला खाली लिहायला लावलं की हे जरी खरं असलं तरी मी ह्याच्याशी सहमत नाही त्यांनी एक वर खाली लिहिली आणि तो काका कालीन कालिलकर आयोग त्यात्रि टाकून देण्यात आला आणि मग एकोणीसशे छप्पन्नाचा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्ना बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण झालंय त्यानंतर ह्या बॅनरवर जे महापुरुष आहेत कांशीरामजी त्यांच्या नंतर जो मधला गॅप होता तो बा कांशीराम साहेबांनी बा, आं आंदोलन सुरू केली मंडल आयोग लागू करो वरणा खुर्ची खाली करो कांशीराम साहेबांनी तीनशे पेक्षा जास्त दिवस संसदेला घ्याव घातला होता त्यावेळी तुम्ही विरोधात मोर्चा करत होता आता म्हणू नका गावडे सर आहेत का इथं गावडे सर आहेत का आपले राजाराम गावडे विचार त्यांना ती मोर्चा काढला होता का नाही त्यांनी त्यांच्या आता आरक्षणाच्या विरोधात ती मोर्चात होत कोर्ट घेऊन ही नाही पाहिजे तुम्हाला कोणीतरी सांगितलं ही मारा मागत आहे ही तुमचं होतं तुमची लढाई आम्ही लढलेलो आहे तुमच्यासाठी आमची लेकर ले ले। मारल्यात ले जाळू दाळू मारल्यात बुक्सू बुक्सू मारल्या मंडल आयोग लागू करो वरणा ला मंडल आयोग बीपी हो दे आयो। आयो। आ, आयो। चे खासदार होते बिंद प्रसाद मंडल त्यांच्या अध्यक्षतेखाली खाली मंडल आयोग बदल झाला आणि तो मंडल आयोग लागू करायला काय झालं एकोणनव्वद लागत ओबीसी बांधव आहेत ते बोलताना मंडल आयोग मी मंडल यात्रा बघितली आमच्या तुम्ही कुशल का म्हणताय वीपी पी यांनी पवार साहेबांनी केलं कुठं आणि तुम्हाला तीन खासदार बी एस पी तर निवडून आलं बहुजन समाज पार्टीचं किती तीन आणि व्ही पी सिंगनी कांशीराम साहेबांना सांगितलं की तिन्ही तुम्हाला कॅबिनेट मंत्रीपद देतू गृहमंत्रीपद देतू ह्याच्यात या सत्य कांशीराम साहेब म्हणले नाही माझ्या तीन आटे पहिल्या आठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न द्यायचा दुसरी आठ मंडल आयोग लागू करायचा आणि तिसरी आठ मंडल आयोगाच्या विरोधात लालकृष्ण आडवाणींना जी रथयात्रा यात्रा ती रथयात्रा यात्रा थांबवायची आणि या तिन्ही मागण्या मान्य केल्या मग पाठिंबा दिला आणि ज्या दिवशी व्ही पी सिंग सरकारनं आयोग लागू केला त्या दिवशी भाजपाने बीजेपी वाल्यांनी बाहेरून दिलेला सपोर्ट काढून घेतला मग आता बीजेपी ने काढून घेतला आणि ओबीसी तर चांगलं करणारी तर हे काँग्रेसच्या औलाद्यात ह्यांनी सपोर्ट देत होता ह्यांनी का नाही दिला दोघं एकाच बापाच्या आवडत आहेत एक मावशीच आहे आणि एक चौकीच आहे आणि तुमचा निळा झेंडा आहे निळा केवळा तुम्ही कलर घरी जाऊन कलर मिक्स करा डेंजर होतो लाल कलर होतोय लाल होतो दाखव दा ना म्हणून बांधवानो ही ही जी आंदोलन आहे ही आंदोलन आता काय आता त्या दिवशी त्या मी मि, दोनच मिनिट घेतो फक्त त्या दिवशी ह्याच्यावर काय झालं त्या आझाद मैदानावर मी टी व्हीवर बघत होतो दुपारी दोन वाजता टीव्हीवरती काय हे झालं कोर्टाने मुंबई हायकोर्टाने जनांगीरचं आंदोलन बेकायदेशीर ठरवलं बेकायदेशीर कारण कोर्टाने एका दिवसाची परवानगी दिली ती नऊ पासून सहा वाजेपर्यंत दोन दिवसाची कुणी दिली त्यांना कुणी तुमच्या लाडक्या बाबानी आणि मग कोर्टाने दोन वाजता ते आंदोलनात बेकायदेशीर ठरवलं कोर्टाने जेवणाला उठलं आणि जेवणाला उठल्यानंतर कोर्टाने सांगितलं की जेवण झाल्यानंतर ह्याच्या बाबून परत चालू करू तीन वाजून सात मिनिटांनी शिवेंद्र राजे विके पाटील ते भाजपचे हे दोन एकनाथ शिंदेचा उदय सामंत आणि मनीदा कॅनचा पत्तेवाला जो कोकाचे <laughs> <रुणी वाला। laughs> आली आता मुंबई हायकोर्टाने जे आंदोलन बेकायदेशीर ठरवलंय त्या बेकायदेशीर असणाऱ्या आंदोलनाला कोर्टाने बेकायदेशीर ठरवलंय त्याला जी आर त्यांच्या मागणी मान्य करायचा अधिकार यांना गुन्हे दिला यांनी ज्यांनी तिथे येऊन ती दिल त्यांनी कोर्टाचा आव्हान केलेला आहे कोर्टाचा अवमान कोर्ट दोन कोर्टातून ते आंदोलन बेकायदेशीर सजावत आणि तीन वाजून पंधरा मिनिटांनी तुम्ही तिथं मान्य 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 हा केला पाहिजे ना के वकील की तिथं बरीच वकील कोर्टाचा अवमान केला म्हणून याचे का दाखल कारण तुम्ही नल करणार तर मला सांगा मी ठोको कायदेशीर म्हणते त्याच्यानंतर आता ती काय ती काय गॅजेट आणि गॅशिटर गॅजेट आणि गॅशिटर आता त्याच्यात ती जर माहिती सांगायला लागलो नाही तर कोणाला काय काय भेटेल त्याचा काय नियमच नाही त्या निजामांच्या गॅशिटरमध्ये संघर् कुठल्या तर कुठल्या वर्गात जात्याल कार्यक्रमच यांचा ही जी बेकायदेशीर आंदोलनाच्या मागण्या कशा काय मान्य करताय बघ तिथं बोलताना आता यांनी सांगितलं काय घातलं लागवड ते दोन हजार चौदा ला शांत प्रांगणवर घातलं की ते अजून पण अजून कोण फुटल्यात आता आणि तीन मेंटर सोडल्यात मागं दोन हजार चौदा ची कॅबिनेटच व्हायना अजून ही ही जी व्यवस्था आहे ही व्यवस्था बांधवान तुमच्या माझ्या विरोधातले तुमची माझी या देशात लोकसंख्या पंच्याऐंशी टक्के आहे तुम्ही कशाला दुसऱ्याला मागताय खुर्च टाकून ठरव ना खुर्च टाकून ठरवू शकतं का नाही ना चर्मन कोणाला बनवायचा वाईट चर्मन कोणाला बनवायचा आमदार खासदार मंत्री कोण बनवायचा हे ठरवण्याचा अधिकार तुमच्या माझ्या बापाने तुम्हाला मला दिलेला आहे त्यांची मतं नाही त्यांच्या पाठी माझ्या आपण आहे मग आताच्या मला चिठ्ठी भेली मी एक थोडं गाणं म्हणतो आणि समाप्त करतो अरे इकडे तिकडे घुसू नकार दुसऱ्याच्या घरात शासन करती जमत बन यावरच्या थरात चला दिल्लीला चला चला दिल्लीला चला चला दिल्लीला चला चला दिल्लीला चला आशा नाही दिशा नाही घालू नका रे गोंधळ तुम्ही घालू नका रे गोंधळ दिल्लीवरती बहुजनांचं जाऊ द्या रे वादळ तुमच जाऊ द्या रे वादळ साळी माळी चाळी ढोर सांभारा धंगकरी आणि वनारी महाराण मांगा अरे लाल दिव्याची गाडी येऊन द्या यांच्या बिदारात चला दिल्लीला चला दिल दिल याला यांनी घात त्यांची सोडा तुम्ही सात झाला थोडा तुम्ही सात घाला कमरेत नाच चाल्यांचे पाडा सारे दात आता सारा सारे दात समाजाचे वाटे केले चोरानी दोरात आणि त्या दाड्यावर बसून यांची काळ्या रे वरात चला दिल्लीला चला चला दिल्लीला चला चला दिल्लीला चला चला दिल्लीला चला एस सी एस टी आणि ओबीसी आणि मायनॉरिटी हमता जी बाबासाहेबांना आता हरक असला ना, हर ना आपण तर जी बाबासाहेबांनी वोट केलेला आहे ते संसदेकडे वोट केलेला आहे कॅप्चर दिस टेम्पल ऑफ पॉवर आणि तिथं सगळ्या चार आहेत दिल्लीला आणि त्या दिल्लीला तुम्हाला मला मिळून जर आपण गेलो तर ती दिल्ली काय आपल्यापासून लांब नाही मग कुणाला देत आहे कारण कांशीराम साहेब काय म्हणतात साहेबांनी सांगितले एका ह्याच्यात मी ऐकले की देणेवाले समाज मे लाल पैदा होत आहे और वाले समाज मी दलाल म्हणून आपल्याला देण्यावाला बनायचं आहे आपण ह्या देशात शंभरापैकी पंच्याऐंशी टक्के आहे म्हणून येणाऱ्या काळात आपण देणारा झालं पाहिजे आणि देणारा होताल आम्ही आम्ही सगळे आंबेडकरी समाज तुमच्या बरोबर आहे तुमच्या बरोबर असणार आहे आणि यांनी सांगितलं गोविंद धवकत यांनी फोटो लावला नाही शाहू महाराजांचा लावला नाही शाहू महाराजांचाच नव्हता तिथं आणि अजून काही दिवसांनी शा शिवाजी महाराजांचा बी फोटो लावणार नाही ती घेतच फोटो लावून फिरते आणि बाबासाहेब बाबासाहेबांचा फोटो काही त्याला काय काही गेलं नाही तुमच्या आता तुमच्याकडे आहेत ना तुम्ही घ्या तुमच्या तुमच्याकडला बाबासाहेब दाखवा आता इथं मी आण नाहीत निळ घालून बसलेत नाही देऊ का कधी बसलेत ना त्याच्यामुळं त्याच्यामुळं ह्या बाकीचा त्यांनी फोटो लावला काय लावलं काय आमची दोन चार जण गेली तिकडे ती पाकिटवाली आता मी त्यांची पाकिटवाली तिथे आणि अख्याच आमच्या अख्याच समाजाने त्यांना टाकून दिलेलं आहे ती कोणाच्या माहीत नाही सुपाऱ्या घेऊन तर भुजबळ साहेब आणि हाके सरांवर बोलताल काळूर आमचं जरी तुमच्या आईचा नाव रोजी सांगायचं का मी काही भुजबळ साहेबांच्या पक्षाचा नाही मी हा के सरांच्या माझं त्यांना ते निरे अडवलं आणि त्यांच्याबद्दल जो प्रकार झाला मी तेव्हा बघितला माझी मी गेली आणि मग मी निर्याला गेलो आता त्या मी त्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला मानू ना माझ्या बापाचा सात बार आहे माझ्या बापाचा ती जमीन मारवत नाही सोन्याच्या राजा भाऊ बरोबर आमच्या जमिनी आहे ती मी विचारतो त्यांना कोण गेल तर ती तुझ्या घरी जायला रस्ता नाही तुला काही कोणी बोलावलं नव्हतं मला नाही बोलावलं तरी काही मी आपलं तिथला जाताना गेलो मला ते रागालता बघितलं मी सोशल मीडियावर बघितलं गेलो माझा मी कार्यक्रम करून आलो तर बांधवांनो तुम्हाला परत एकदा सांगतोय तुम्हाला मला या देशाची शासनकर्ती जमात बनायला लावलोय शासनकर्दी जमात तुम्ही ग्रामपंचायत